तिखट, आंबट आणि रुचकर असा चवीचा हा लच्छा पॅज. हॉटेलमध्ये भेटणारा तोंडी लावण्यासाठी लच्छा पॅज. रेसिपीला सुरुवात करूया मंडळी. की शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. हे कांदे आता आपण सोलून घेऊया आणि साल काढून घेऊया. हे कांदे आपल्याला उभे नाही तर गोल कापून घ्यायचे आहेत. ह्याचा मधला देठ आपण काढून घ्यायचा. आता ह्याच्या गोल चकत्या कापून घेऊया. एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. ह्या चिक चकत्या आहेत कांद्याच्या, त्या आपण या पाण्यामध्ये घालणार आहोत. सेम असंच मी दुसराही कांदा कापून घेते. आता हा कांदा आपण दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. तोपर्यंत आपण हिरवी मिरची आहे ती कापून घेऊया. हिरवी मिरची तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तिखट किती जेवढं हवं आहे तेवढ्यानुसार एक किंवा दोन मिरच्या कापून घ्यावा, कारण ह्याच्यामध्ये आपण नंतर लाल तिखटही घालणार आहोत. मिरची आपण छान बारीक चिरून घेऊया. दहा मिनिटानंतर आता आपण हा कांदा काढून घेऊया पाण्यामधून. ही चिरलेली मिरची आहे ती घालूया ह्याच्यामध्ये. चवीनुसार चाट मसाला तुम्हाला जेवढा आवडतो तेवढा घाला पसंतीने. लाल तिखट घालणार आहोत, तुम्हाला जेवढं हवं आहे तिखट त्या प्रमाणात घाला. चवीनुसार मीठ घातलंय. आता ही चिरलेली कोथिंबीर ती पण आपण घालूया. एक लिंबू घेऊया चिरून, ते पिळून घेऊया आपण या कांद्यावरती आणि टॉस करून घेऊया. सर्व मसाले एकत्र झाले पाहिजे, कांद्याला लागलं पाहिजे तिखट मीठ. मंडळी, लच्छा पॅज तयार आहे. हॉटेलसारखा आहे की नाही, दिसतोय की नाही, आणि चवीलाही भन्नाट लागतो आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.